नमस्कार, आता आपण आहोत मालवणमध्ये आणि मालवणमध्ये हॉटेल प्राईड भरड नाक्याजवळ जे आहे तिथे मनसेच्या नवीन जे शाखा आहे, कार्यालय आहे, त्याचा आता आपण बघू शकतोय की तिथे आता त्यांचा शुभारंभ झालेला आहे. आता 14 मार्चला दुपारी आपल्यासोबत अनेक इथे मनसे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, तसेच पक्षनिरीक्षक गजानन राणे साहेब आहेत आणि संदीप दळवी साहेब आणि यश सरदेसाई साहेब आहेत जे प्रमुख संघटक आहेत, मोनिका फर्नांडिस मॅडम आहेत आणि आपले जिल्हाध्यक्ष धीरज परब, तालुकाध्यक्ष उप जिल्हाध्यक्ष गणेश वाईरकर, याच अनिल केसरकर सावंतवाडीचे, ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. आणि आता आपण गजानन राणे सरांना विचारू की आता ह्या नवीन आता परत याचसोबत एक पक्षप्रवेशसुद्धा इथे जवळपास एक सागर जाधव आणि सहकाऱ्यांनी केलेला आहे. एकूणच आजच्या शुभारंभाबद्दल तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
पहिली गोष्ट म्हणजे मालवणमध्ये तसं पाहायला गेला तर शहरामध्ये पहिलीच आमची शाखा आहे. या शाखेचं ओपनिंग आज मोनिका फर्नांडिस यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि पक्षप्रवेश तर डेफिनेटली सन्मान्य राजसाहेबांकडे सगळं महाराष्ट्रात आशेने पाहतं आहे, त्याच्यामुळे पक्षप्रवेश आता ह्याच्यापुढे आपल्याला दिसतच राहतील. ही आता आम्ही जे सुरुवात केलेली आहे, नव्याने सुरुवात केलेली आहे, नवीन नियुक्त्या झालेल्या आहेत, त्यांच्या माध्यमातून अलग अलग जी तरुण आहेत, काही पॉलिटिकल पार्टीमध्ये असलेले लोकं आहेत, ही सगळी लोकं आम्हाला ॲप्रोच करत आहेत. आज सकाळीच सावंतवाडीमध्ये विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून एक पक्षप्रवेश झाला, आता इथे हा पक्षप्रवेश आहे, थोड्या वेळाने देवगडचा देखील पक्षप्रवेश आहे. सो लोकं राजसाहेबांकडे मोठ्या पद्धतीने आकर्षिले जात आहेत आणि हळूहळू करून ती गटागटाने आमच्याकडे येत आहेत.
आता या दरम्यान जी झालेली थोडीशी पडझड आहे, मागचा आता आपण विचार केल्यानंतर ह्या मालवणचा विचार करता किंवा आता आपण जिल्ह्यात तर तुम्ही इतर सांगितलेलेच आहेत, मालवणचा विचार करता आणखीन काही वेगळा तुम्ही संदेश किंवा वेगळा सल्ला तुम्ही तुमच्या सहकार्यकर्त्यांना आणि आपल्या मालवणच्या मनसे पदाधिकारी असतील त्यांना दिलेला आहे का?
वेगळा संदेश द्यायची गरज नाही. आमच्याकडे संदेश जो काही द्यायचा आहे आणि मार्गदर्शन जे काही ते सन्मान्य राजसाहेबांचं असतं. राजसाहेबांवरती आमची असलेली निष्ठा आणि आमचा असलेला संयम हेच सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, महाराष्ट्र सैनिकांनी कायम ठेवावा. नक्की सन्मान्य राजसाहेब आपल्याला एकदा विजय मिळवून देतील आणि सगळ्यांनाच लोकप्रतिनिधी बनवतील आणि आपली सत्ता देखील नक्की येईल.
खूप धन्यवाद, आपण सर्वांनी वेळ दिलात. आणि हे होते आपल्यासोबत आता गजानन राणे जे पक्षनिरीक्षक आहेत मनसेचे आणि त्यांनी आता हा जो नूतन मनसेची जे कार्यालय शाखा सुरू झालेली आहे मोनिका फर्नांडिस यांच्या माध्यमातून, त्याच्या शुभारंभ प्रसंगी झालेला पक्षप्रवेश आणि इतर त्यांनी माहिती दिलेली आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.